नमस्कार मित्रांनो, तुमच्या आवडते चॅनेल Marathi Top ten मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अशा पाच मराठी कलाकारांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी केवळ मराठी चित्रपटसृष्टीच नव्हे तर राष्ट्रीय स्तरावर आपल्या अभिनयाची छाप सोडत स्वतःला सिद्ध केले. त्यांच्या प्रवासातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे प्रतिभा आणि मेहनतीला कोणतीही सीमा नसते. या यादीतील पहिल्या क्रमांकावर आहेत नाना पाटेकर. नटसम्राट असो किंवा हिंदीतील परिंदा, त्यांच्या अभिनयाची तीव्रता प्रत्येक भूमिकेत जाणवते. नानांनी केवळ मराठी आणि हिंदीतच नव्हे तर राष्ट्रीय पुरस्कारांवरही आपले नाव कोरले. त्यांचे सहज बोलणे, प्रभावी संवादफेक आणि भूमिका जगण्याची पद्धत त्यांना अद्वितीय बनवते. तिसऱ्या क्रमांकावर आपण पाहू sai tamhankar यांना. मराठी सिनेमासृष्टीत ग्लॅमर आणि दमदार अभिनयाची नवी ओळख देणारी सई यांनी दुनियादारीपासून ते मिमीपर्यंतचा प्रवास खूप यशस्वीपणे पूर्ण केला. केवळ ग्लॅमर डॉल न राहता त्यांनी अभिनयाच्या कसदार भूमिका स्वीकारल्या आणि राष्ट्रीय स्तरावरही आपल्या कामाची दखल घ्यायला लावली. चौथ्या क्रमांकावर आहे जितेंद्र जोशी. गोदावरी असो किंवा हिंदीतील सीक्रेट गेम्स, जितेंद्र यांनी प्रत्येक भूमिकेला स्वतःचा खास टच दिलेला आहे. त्यांचे नॅचरल ॲक्टिंग आणि भावनिक भूमिका साकारण्याची क्षमता त्यांना खास बनवते. त्यांच्या कामातून त्यांची अभिनयाची समज आणि भाषेवरील पकड स्पष्टपणे दिसून येते. पाचव्या क्रमांकावर आपण अशा कलाकाराबद्दल बोलू ज्यांनी त्यांच्या कामातून मराठी संस्कृतीचा एक धागा कायम जपला आहे, ते म्हणजे मकरंद अनासपुरे. आपल्या अस्सल मराठमोळ्या शैलीमुळे ते केवळ विनोदवीर नसून देऊळ, जोगवा यांसारख्या चित्रपटांमधून त्यांनी गंभीर भूमिकांमध्येही जीव ओतलेला आहे. त्यांचा अभिनय ग्रामीण, शहरी प्रेक्षकांना जोडणारा दुवा आहे. या सर्व कलाकारांनी सिद्ध केले आहे की मराठी मातीतील कलाकारांची प्रतिभा कोणत्याही प्लॅटफॉर्मवर चमकू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि अशाच आणखी टॉप पाच माहितीसाठी आपल्या Marathi Top ten चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.